नमस्कार मित्रो, देवावतारी सद्गुरु संत श्री बाळूमामा यांचं काही चमत्कार आज आपण जाणून घेणार आहोत. मित्र, ही घटना एकोणीसशे बत्तीस सालची, एप्रिल महिन्यात ते दिवस होते. प्रचंड उष्णता आणि कडक ऊन यामुळे नदी नाले सर्व काही कोरडी पडलेली होती आणि अशा प्रसंगी बकऱ्यांना पाणी पाजण्याचं महा कठीण काम होतं, कारण कुठेही पाणी नव्हतं. नदीमध्ये छोटे छोटे डोहा असायचे आणि त्या डोहामध्येच बकऱ्यांना पाणी पाजायला जावं लागत असे. त्यावेळी मामांची बकरी गडहिंग्लज भागातच होती आणि त्यावेळी अशी पद्धत होती की काही धनगर आपल्या वहिवाटीच्या वाटेतून इतर धनगरांना अजिबात जाऊ द्यायचे नाही. एक दिवस मामा आपल्या बकऱ्यांना नदीच्या डोहामध्ये पाणी पाजण्याकरता आवरणाळच्या हट्टी बसवण्णाच्या देवळापासून घेऊन जात असताना मामांना काही धनगरांनी अडवलं. साधारणतः वीस बावीस वयोगटातील ते तरुण धनगर होते आणि ते तीन तरुण धनगर मामांना बकरी घेऊन नदीला जाऊ देना. त्यावेळी मामांनी तीन त्या धनगरांना विनंती केली की बाबा प्राणीमात्रावर दया करा, दुपारचे कडक उन्हाळ्याचे दिवस आहेत, बकरी तहानेने व्याकुळ आहेत आणि मला बकऱ्यांना पाणी पाजण्याकरता नदीला जाऊ द्या. परंतु ते उन्मत्त धनगर मामांना काही केल्या जाऊ देना. शेवटी सर्व काही व्यर्थ, पालत्या घड्यावर पाणी. त्यांनी मामांना अजिबात जाऊ दिलं. मामांना अडवणाऱ्या त्या तीन धनगरांची नावं अशी होती: सिद्धराम मुधोळे, भम्माना निंगाप्पा भम्मानावार आणि वीराप्पा पुजारी असे हे तिघे धनगर होते. तारुण्याचा कैफ आणि अविचारपणाचा उन्मत्तपणा त्यांच्या नसानसामध्ये भेंडलेला होता. मामांना सामान्य धनगर समजून मामांच्या बरोबर उलट सुलट उत्तरे देऊन त्यांची मामांना शिव्या देण्यापर्यंत मजल गेली. तरीही मामा शांत होते. मामांनी त्यांना परत विनंती केली, अरे बाबा ओ, बकऱ्यांना पाणी पाजण्यासाठी मला नदीला जाऊ द्या, बकरी तहानेने व्याकुळ झालेले आहेत. परंतु त्या मुक्या प्राण्यांची त्यांना दया येणं दूरच, त्याने मामांना अजिबात जाऊ दिलं नाही. हा वाद जवळजवळ दीड तास चालू होता, तरीही तिने कोणत्याही परिस्थितीत मामांना जाऊच दिलं नाही. शेवटी मामांचा संयम सुटला. मामा प्रचंड क्रोधित झालेत. मामांनी आकाशाकडे पाहिलं, विठ्ठलाचं नामस्मरण केलं, विठ्ठला काय प्रसंग हाय, आणि मामांच्या तोंडून शब्द बाहेर पडले. त्यातील एका धनगरला, सिद्धरामला मामा म्हणाले, अरे लेका, तुझं घरच पेटवतो. आणि मित्रो, काही मिनिटातच त्याच्यापर्यंत निरोप आला की तुझं घर पेटलं. धावत पळत सिद्धराम घरी जाऊन पाहतोय तर उरलं सुरलं घर जळून पूर्णपणे खाक झालं. त्यानंतर मामा दुसऱ्या धनगरकडे वळले. त्या धनगराचं नाव भमाना निंगाप्पा भमानावार. त्याला मामा म्हणले, अरे तुझा दिवा एकच शिल्लक ठेवतो बघ. आणि पुढे सहा महिन्यात त्याची बायको वारली आणि तोही पुढे एक वर्षाच्या आत वारला. त्यानंतर मामा तिसऱ्या धनगराकडे वळले, वीराप्पा पुजाऱ्याकडे. त्याला म्हणलेत मामा, अरे लेका तुझ्या घरात तीन वर्षात तीन मडी बसवतो बघ. आणि पहिल्याच वर्षात त्याचा जवान भाऊ व्यंकाप्पा मेला. दुसऱ्या वर्षी त्याचं वडील मायाप्पा मेला. त्यानंतर तिसऱ्या वर्षी त्याचा लहान भाऊ कल्लाप्पा मेला. आणि अशा पद्धतीने मित्र हो मामानी ह्या तिघांना अशी जबरदस्त शिक्षा दिली. भूतदया असावी हे मामांनी कठोर शिक्षा देऊन दाखवून दिल्यानंतर त्यांच्या कुटुंबातील जिवंत राहिलेल्या त्यांच्या नातलगांनी मामाला परमेश्वर समजून तिथून पुढे मामांची निष्ठेने भक्ती केली आणि तिथून पुढे ते सर्व कुटुंब मामांचे भक्त झाले. मामांच्या काळातील एक अनेक प्रसंग असा सांगितला जातो. एकदा एक जमीनदार आपल्या शेतामध्ये विहीर खणत असतो. चांगली साठ फूट विहीर त्याने खणलेली असती, परंतु त्या विहिरीला एक पाण्याचा थेंब देखील लागलेला नसतो आणि तो ते विहीर खणताना तो पूर्णपणे कर्जबाजारी झालेला असतो. त्याला त्यावेळी समजतं की आपल्या भागामध्ये बाळूमामांची बकरी आणि बाळूमामा आलेले आहेत. तो तातडीनं मामांना भेटायला जातो, मामांचं दर्शन यथास्थान घेतो आणि आपली व्यथा मामांच्या जवळ मांडतो. मामा त्या जमीनदाराला भंडारा लावतो, त्याची अस्तेवाईकपणे चौकशी करतो, काय चाललंय, पीक पाणी सगळं बरं आहे ना असं मामा त्यांना विचारतो. त्यावेळी तो जमीनदार म्हणतो, मामा पन्नास साठ फूट विहीर खणली आहे, विहिरीला पाण्याचा थेंब नाही आणि मी मामा पूर्ण कर्जबाजारी झालो. त्यावेळी मामा म्हणतात, अरे ही भंडाऱ्याची पुडी घे आणि ही भंडाऱ्याची पुडी एवढी ताकद आहे, अरे एखादा मेल्याला सुद्धा जित्ता होईल बघ या भंडाऱ्यामुळे. आणि एक पुडी मामा त्या जमीनदाराला देते. मामा त्याला सांगतात, ह्यो भंडारा विहिरीतील एखाद्या दगडावर मोठ्या भक्तिभावानं लाव आणि तुझ्या विहिरीला प्रचंड पाणी लागेल. जमीनदार मोठ्या आनंदानं घरी येतो. इकडे विहिरीचं खोदकाम सुरू असतं, मजूर काम करत असतात. मजूर पूर्ण नाराज असतात, कारण जवळजवळ साठ फूट विहीर खणली परंतु विहिरीला पाणी लागलेलं नाही आणि आपला मालक कर्जबाजारी झालेला आहे, म्हणून ते काम थांबवण्याचा विचार करत असतात. जमीनदार विहिरीजवळ आल्यानंतर ते मजूर मालकाला म्हणतात, मालक आता विहिरीला पाणी लागलेलं नाही आणि काम थांबवूया. त्यावेळी जमीनदार त्या मजुरांना म्हणतो, अरे हा बाळूमामांचा भंडारा एखाद्या दगडावरती भक्तिभावन लावा, आपल्या विहिरीला मुबलक पाणी लागलं. त्यावेळी ते मजूर म्हणतात, अहो मालक कसला भंडारा आणि कसलं काय, इथं काम करून जीव जायची आमची वेळ आली तरी पाणी नाही, तुमच्या या भंडाऱ्यात काय होणार आहे. त्यावेळी जमीनदार म्हणतो, अरे मर्दाओ मामांचा हा भंडारा आहे, वाया जायचा नाही, अरे करून तरी बघा. त्यावर मजूर म्हणतात, ठीक आहे मालक, जशी तुमची मर्जी. त्यानंतर मजूर तो भंडारा विहिरीतील एका दगडावरती लावतात.
आणि खोदकाम सुरू ठेवतात. थोडा वेळ खणल्यानंतर मित्र काय आश्चर्य, त्या दगडाखालून पाण्याचा मोठाच्या मोठा प्रवाह सुरू होतो आणि सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. त्या जमीनदाराचा तरी आनंद गगनात मावेना. त्यानंतर जमीनदाराने तो दगड आपल्या घरी आणून आपल्या देवाऱ्यावर त्याची यथासांग पूजा केली आणि मोठ्या भक्तिभावानं त्यांनी बाळूमामांचा आभार मानलं. आणि अशा पद्धतीने मित्रांनो, जमीनदारांनी जे विहीर खणलेली होती त्या विहिरीचं चीज झालं. तर अशा पद्धतीने मित्रांनो, जमीनदारच्या विहिरीला मुबलक पाणी लागलं मामांच्या कृपा प्रसादामुळे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.